वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गणपते नमः. सर्व साधकांना नमस्कार. आपल्या शरीरात एकूण 7 योगचक्र आहेत. वैदिक परंपरेत 7 या संख्येला अनन्य महत्त्व आहे. 7 हा अंक शुभ मानला गेला आहे. वैदिक पद्धतीमध्ये विवाह संस्कारात महत्त्वाचा विधी सप्तपदी आहे. सुरांमध्ये सप्तसूर आहेत. तसेच सृष्टीतील सप्तरंग, सप्तऋषी, सप्तसागर, सप्तद्वीप, सप्तपाताल, सप्त चिरंजीव आणि 7 वार, 7 जन्माची 7 आणि इंद्रियांचा स्वामी इंद्र याचे ऐरावतीला सुद्धा 7च तोंड दाखवले आहेत. अशा या संसारातील हे सप्तचक्रे आहेत. तसा ह्या सातांचा संसार लक्षात घेऊन आपल्या शरीरात सुद्धा 7 योगचक्रे आहेत. ह्या योगचक्रातून कुंडलिनी शक्ती प्रवाहित होत असते. सुप्त अवस्थेतील कुंडलिनी शक्ती मूलाधार चक्रातून ध्यानाद्वारे जागृत करून एक एक चक्र ओलांडून ती सहस्रार चक्रात स्थिर होते. आपण याला कुंडलिनी जागृती असे म्हणतो. कुंडलिनी जागृतीबाबत अनेक गैरसमज साधकांमध्ये दिसून येतात. कुणाचा तरी हात डोक्यावर ठेवून अथवा काल्पनिक स्पंदनाचा व्यापार करून कुंडलिनी जागृती होते असा भास निर्माण केला जातो. साधकांमध्ये भ्रम उत्पन्न करून त्यांना लुटायचे काम ढोंगी लोक करत आहेत. याला कारणीभूत कुंडलिनी बाबतीत अर्धवट माहिती आहे. योगी मनोहरांनी स्वतः साधना करून प्रत्यक्ष कुंडलिनी विषयी सविस्तर माहिती व कुंडलिनीचे दिव्य ज्ञान आणि कुंडलिनी जागृतीची ओंकार षटचक्र भेदन साधना सांगितली आहे. ओंकार षटचक्र भेदन साधनेतील प्रथम ध्यानचक्र मूलाधार चक्र होय.
सृष्टीचा एक नियम आहे, मूळ आधाराशिवाय कोणतेही अस्तित्व राहू शकत नाही. वैदिक योगशास्त्र हे अध्यात्माचे मूळ आहे. वैदिक परंपरा त्या मूळ आधारावर स्थापित केल्या गेल्या आहेत. त्यानुसार वैदिक परंपरेत शुभ कार्याला सुरुवात करताना प्रथम विघ्नहर्त्या गणेशाचे पूजन केले जाते. गणेश ही ज्ञानाची देवता आहे. भगवान वेदव्यासांनी महाभारत हे महाकाव्य लिहिण्यासाठी प्रथम गणेशालाच आमंत्रित केले आहे. तर सर्वश्रेष्ठ संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीच्या सुरुवातीस आत्मरूप गणेशाची स्तुती केली आहे. तसेच श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. निर्गुणावस्थेकडे जाण्यासाठी जो मूळ आरंभ आहे तो सर्व गुणसंपन्न असा गणाधीश आहे, जो ईश्वर आहे. म्हणून मूलाधार चक्राची आद्य देवता श्री गणेश मानले गेले आहे. आणि गणेश अथर्वशीर्षात मूलाधार स्थित ब्रह्मांडाचे वर्णन आले आहे. योगीजन त्याचे नित्य ध्यान करतात, म्हणून गणेशाला प्रथम स्थान व बुद्धीची देवता मानली गेली आहे. परमपूज्य काकाजी मूलाधार चक्रावर ध्यान करताना सांगतात,
गुदद्वाराच्या वर शिवणीच्या ठिकाणी त्वं मूलाधार स्थितोऽसि नित्यं त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. सारं विश्व तिथे आहे. त्वं ब्रह्मा त्वं विष्णुः त्वं रुद्रः त्वं इंद्रः त्वं अग्निः त्वं वायुः त्वं सूर्यः त्वं चंद्रमा त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरो. कुंडलिनीचं नियंत्रण केंद्र तिथेच आहे. तिला जागृत करा, ती योग्याला समाधी अवस्था प्राप्त करून देईल.
मूलाधार हे चक्र गुदद्वाराच्या वर शिवणीजवळ असते व त्या ठिकाणी कुंडलिनी सुप्त अवस्थेत आहे असे मानले जाते. समाधी अवस्था प्राप्त करण्यासाठी मूलाधार चक्र हे कुंडलिनी जागृतीचे प्रवेशद्वार आहे.
ती निर्विघ्नपणे जागृत व्हावी यासाठी श्री गणेशाचे प्रथम ध्यान सांगितले आहे. ज्ञान प्राप्त करण्यासाठी ध्यान व श्रद्धा आवश्यक असते. सोबत विज्ञान दृष्टिकोन सुद्धा हवा असतो. महाभारताच्या आदी पर्वात pruthvi sheshnag च्या फणावर आधारित आहे असा उल्लेख आढळतो, पण आधुनिक विज्ञानानुसार ते शक्य वाटत नाही. मग भगवान वेदव्यासांनी असे का लिहिले असावे? यातील रहस्य न समजल्यामुळे समाजामध्ये चुकीचा अर्थ विद्वानांद्वारे सांगण्यात आला आहे. खरा आशय समजून घेण्यासाठी योग्य साधनेद्वारे त्याचा अर्थ समजून घ्यावा लागेल. कुंडलिनी शक्तीला सर्पाकार दाखवले आहेत. वैदिक परंपरेमध्ये नागपूजेला विशेष महत्त्व आहे. अध्यात्मात सुद्धा नागदर्शनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पृथ्वी तत्वाच्या मूलाधार चक्रावर सर्पाकृती कुंडलिनी शक्ती सुप्त अवस्थेमध्ये असते. म्हणजे कुंडलिनीचे नियंत्रण केंद्र मूलाधार चक्र आहे. तिला प्राणशक्तीच्या गुरुतत्वाने जागृत करायची साधना करायची असते. ती साधना म्हणजे षटचक्र भेदन होय. येथे सर्व ज्ञान विज्ञान ब्रह्म सामावलेले आहे. त्वं प्रत्यक्षं ब्रह्मास्मी त्वं ध्यानमयो विज्ञानमयोसी. Yogi Manohar सांगतात, कुंडलिनीचे नियंत्रण केंद्र मूलाधार आहे. कुंडलिनी केवळ मूलाधारात नसून शरीराच्या अंतर्गत लाखो पेशींमध्ये गुणाणूद्वारा स्पंदित होते. मूलाधारावर ध्यान करून कुंडलिनी जागृती सुलभतेने होते. या ठिकाणी मूलबंध आहे, जे कुंडलिनीचे नियंत्रण केंद्र व उगमस्थान मानल्या गेले आहे. या मूलबंधावर ध्यान सिद्ध झाल्यास शरीरातील पूर्ण मज्जातंतूंच्या रचनेचा केंद्रबिंदू मोकळा होतो व त्यावर नियंत्रण प्राप्त करून साधक गुणाणूंची योग्य ती रचना करून पूर्ण योग्यता व उच्च बुद्धिमत्ता प्राप्त करू शकतो. योग्य प्रक्रियेनंतर चुंबकत्व जसे एखाद्या लोखंडी कॉम्बीमध्ये आणता येते, त्याप्रमाणे ध्यानाद्वारे गुणाणूंची सापेक्ष रचना बदलून नवीन गुणरचना तयार होते. आपली नेहमीची सामान्य शरीर स्वभाव रचना व त्याचा प्रवाह म्हणजे धारा बदलून एक परिपूर्ण योग्याची शरीररचना राधा बनते. मूलबंध मोकळा झाल्यावर साधकाला स्वतःचे व इतर सृष्टीचे सत्य ज्ञान प्राप्त होते. हे विज्ञान या मूलाधार स्थित कुंडलिनीमध्ये सामावले आहे. याचे सविस्तर वर्णन ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायात केले आहे. हेच अध्यात्मातील दिव्य ज्ञानाचे प्रवेशद्वार आहे. अध्यात्माची सुरुवात आहे. हा मूलारंभ आहे. म्हणून हे कुंडलिनीचे श्री गणेशाय नमः असे मूलाधार चक्र आहे. आद्य मूलाधार चक्र ओंकार षटचक्र भेदन साधनेतील मूलाधार होय. याचे थोडक्यात माहिती रूपाने सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ओम गण गणपते नमः. हरि ओम तत्सत. ज्ञानेश्वर माऊली. जय हो काकाजी.